हॅलो नमस्कार, कसे आहेत सर्वजण? मजेत असाल ना? तर बघा, खूप दिवसातून आज व्हिडिओ येत आहे. काय करू, मला टाईमच भेटत नाही व्हिडिओ काढायला. घरातली कामं, बाळ, विघ्नेश सगळं बघावं लागते. त्याच्यामुळे मला चला झोपलाय त्याच व्हिडिओ काढून घेऊ. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माझ्या म्हणजे मी सासरी आले, आठ दहा दिवस झाले. तर मला चला होम टूर दाखवू सासरचा. नवीन घर बांधलं आहे आत्ताच आणि मी घर बांधले, फर्स्ट टाईम घरी आलेली आहे. तर चला मी तुम्हाला ना बॅक कॅमेऱ्याने आमचं सगळं पूर्ण घर दाखवते. तर माझं पूर्ण घर बघून सांगा कसं वाटतंय. तर चला मी तुम्हाला घर दाखवते. तर बघा, हा आहे मेन गेट, इथून आत एंट्री करायची. हा आहे हॉल. बघा, इथे दोन सोफे आहेत, इथे कपाट ठेवलं आहे. हा आहे हॉल, तीन रूम आहेत. बघा, हा एक रूम आहे. इथे सध्या गिरण आणि ते आणि काय थोडा पसारा आहे, अजून खूप आवरायचं आहे. तर बघा इथे पसारा आहे. बघा, अजून दुसऱ्या घरी सामान आहे, ते आणून टाकायचं आहे. तर अजून हळूहळू चाललं आहे. ही एक रूम, ही दुसरी रूम आहे. इथे पण सगळ्या घरात पसारा दिसणार आहे तुम्हाला. बघा, इथे देवघर आहे. हे बघा कसं दिसतंय. ते इथं पुटमाळे केलेले आहेत. तुम्हाला दिसत असेल एवढंच होती पहिली, आता एवढं वाढवलं आहे आणि नवीन पत्रे ते टाकलेले आहेत. तर इथं पण काही टाकलेलं आहे. इथे सगळं आवरायचं आहे, पण हळूहळू चाललं आहे. तर ही दुसरी रूम आहे. तर अजून एक दाखवते तुम्हाला इकडून. ही एक रूम आहे. इथे आमचा पसारा आहे सध्या. आम्ही रा म्हणजे माझं मेन विघ्नेश इथंच असतो. तर ही एक रूम आहे. तर बघा इथे हे बाज टाकलेली आहे. हे ताईच्या लग्नाचं बेड आहे माझ्या जावाचा. हा एक बाड बेड आहे, हे कपाट आहे. तर बघा, आणि हे आहे किचन. किचन एवढं भारी झालं आहे ना, मला खूप आवडलं. एकदम भारी किचन झालं. बघा किचन वाटा, इथे खिडकी केली, इथं दोन कडापे केलेले आहेत ठेवायला. हे बघा इथे गॅस ठेवायला, इथे पण दोन कडापे आहेत, असे सहा कडापे आहेत इथे बघा, दोन दोन. इथे बेसिंग केलं आहे, इथे एक कडापा आहे, मांडणी भांडे ते. चला म्हणलं त्यात छोटासा ब्लॉक काढूया. तर इथे पण अजून पसारा लावायचाच आहे. तर बघा किचन खूप छान झालेलं आहे, मोठं पण झालेलं आहे. हे बघा तुम्हाला असं दाखवते बघा.
खूप मोठं किचन झालं आहे. हे किचन आहे. किचनच्या साईडला ही बेडरूम आहे. म्हणजे हे पहिलंच दोन रूमा होत्या आमच्या, तर त्यालाच ते तसंच ठेवल्यात. आणि पुढे एक हॉल, किचन आणि बेडरूम केलेली आहे, त्याला जॉईंट पुढे. तर बघा, ही एक रूम आहे, ही एक दुसरी आणि तिसरी, अशा तीन रूमा केलेल्या आहेत. मला तुम्हाला पलीकडचं पण दाखवते बांधलेलं काय, तर कसं वाटतंय घर. तर बघा, बाहेर ऊन पडले, बाहेर एवढी जागा आहे. इथे पापड वाळू घातलेत, इथे शेड आहे. घराच्याच बाजूला अशी पत्रे टाकून पडी केलेली. इथे कोबा करायचा आहे आणि इथं आंघोळीचं आणि बाथरूम केलं. इथे हौद बांधलेला आहे. बघा, इथे पण खूप काम बाकी आहे. केलेली आहे तुळशी अजून वृंदावन, अजून काही तुळस ठेवली नाही. बघा, अशी काही तुळस आहे. तर बघा, बाहेरून असं आहे. हे समोर दुकान आहे. गाय ऊन पडलेलं आहे. तर कसं वाटलं माझं घर नक्की कमेंट करून सांगा. तर मला आज खूप दिवसांनी ब्लॉग आलेला आहे. लाईट पण गेली आणि हा विघ्नेशचा पाळणा पण आणलेला आहे. आता आम्ही जत्रेपर्यंत इथेच राहणार आहे, एप्रिलपर्यंत. आता ते थोडा मोठा होईपर्यंत, त्याच्यामुळे. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ माझा आणि माझ्या सासरचं पण घर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. काय करू, मला टाईमच भेटत नाही आहे व्हिडिओ बनायला, मोबाईलच हातात घेता येत नाही आहे. घर आणि घर काय घरातले काम करायचे, पोरगं बघायचं, त्यामुळे टाईम भेटत नाही आहे. आणि पसार आहे अजून लावायचा आहे, तर पसारा लावले, सगळं सेटल झाले. मग मी तुम्हाला परत एकदा होम टूर दाखवेल. जमेल तसे मी व्हिडिओ बनवीत जाईल, पण एवढा पण टाईम भेटत नाही आहे मला विघ्नेशमुळे. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ आणि माझं सासरचं घर. सासूबाई आहेत बाहेर, काम चालू आहे सासूबाईंचं. सासरे गेले तर शेरडा घरी आणि आम्ही दोघेच आहेत आणि विघ्नेश झोपला आहे.
तर चला, कसा वाटला माझा आजचा ब्लॉग आणि आजचं माझं सासरचं घर, सासरी आलेला पहिला ब्लॉग आहे माझा हा. तर कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मी व्हिडिओ टाकीत जाईल टाईम भेटेल तसा, पण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.